नमस्कार मित्रांनो, हनुमान जन्मोत्सवानिमित्त आज आपण श्रवण करणार आहोत श्री हनुमानाचा पाळणा. चैत्र पौर्णिमेला आनंद झाला, अंजनी पोटी पुत्र जन्मला. साऱ्या नगरी आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. साऱ्या नगरी आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी गणगोत बोलवा, काळा टीका हो बाळाला लावा. दृष्ट काढी अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट काढी अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी सारे आतुर, पाहण्या त्याचे सुंदर रूप. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी गर्दी खूप, जन हर्षे पाहून सुख. गाली हासे पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. गाली हासे पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी घाला अंघोळ, कानी कुंडल गळ्यात माळ. तेजस्वी दिसे सुंदर रूप, जो बाळा जो जो रे जो. तेजस्वी दिसे सुंदर रूप, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाहून लीला, आशिष देती देव महाबलीला. कौतुक बाळाचे नारद मुनींना, जो बाळा जो जो रे जो. कौतुक बाळाचे नारद मुनींना, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी मंगल प्रभाती, इंद्रलोकी अप्सरा गाती. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी किष्किंधा नगरा, सुकुमार बाळाची चाले हो चर्चा. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बाळ तान्हुले, खोडकर खटाळ खोड्या करे. गोड गोजिरे रूप साजिरे, जो बाळा जो जो रे जो.
गोड गोजिरे रूप साजिरे जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी करे नवलाई लीला पाही अंजनी आई. निजवण्या बाळाला गाई अंगाई जो बाळा जो जो रे जो. निजवण्या बाळाला गाई अंगाई जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी ईशस्तवन श्रवण करी केशरी नंदन. आनंदे चराचर धरती गगन जो बाळा जो जो रे जो. आनंदे चराचर धरती गगन जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी केली आरास बाळाला केला वेगळा साज. मनी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो जो रे जो. मनी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी आई अंजनी रेशमी दोरी पाण्याची हलवी. नाव ठेविले बाळ मारुती जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले बाळ मारुती जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.